Mahabaleshwar नगरपालिकेच्या गिरिस्थान नगर परिषद मुलींची शाळा क्रमांक 2 येथील विद्यार्थिनींना इनरव्हील क्लब व रोटरी क्लबच्या वतीने थंडीपासून संरक्षणासाठी स्वेटर्सचे वाटप करण्यात आले. यावेळी 100हून अधिक विद्यार्थिनींना स्वेटर्स प्रदान करण्यात आले. याचबरोबर शालेय साहित्य व खाऊचेही वाटप करण्यात आले. यावेळी इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा वर्षा पार्टे, उपाध्यक्षा मुक्ता कोमटी तसेच रोटरी क्लबचे अध्यक्ष विजय काळे व दोन्ही क्लबचे मेंबर, इतर मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे गरजू विद्यार्थिनींना थंडीपासून संरक्षण मिळण्यासोबतच त्यांचे आरोग्य व शिक्षणासाठीही मोलाची मदत झाली. दोन्ही क्लबच्या सहकार्याने हा सामाजिक उपक्रम अत्यंत सुंदर, नियोजनबद्ध व स्तुत्य पद्धतीने राबवण्यात आला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.